लातूर विभागीय व्हॉलीबॉल स्पर्धेतील खेळाडूच्या वयात अफरातफर, क्रीडा आयुक्त पुणे यांनी घालावे लक्ष, खेळाडूंच्या पालकाची मागणी.
मी सगू हसन, वाडोना बुद्रुक, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथील समर्थ विद्यालय, कुरका रोड, तालुका उदगीर, जिल्हा लातूर या माध्यमिक विद्यालयाचा मी पालक आहे. दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी ज्या व्हॉलीबॉलच्या स्पर्धा 14 वर्षीय वयोगटात खेळविल्या गेल्या, अंतिम सामना समर्थ विद्यालय एकुरका रोड व धाराशिव येथील शिवाजी माध्यमिक विद्यालय या ठिकाणी खेळविला गेला. हा सामना खेळवीत असताना त्या ठिकाणी पंचांनी पण काही जी महत्त्वाची जी भूमिका बजावली पाहिजे ती त्यांना बजावता आली नाही आणि 4-5 चुकीचे पॉईंट शेवटच्या क्षणी त्यांनी देऊन हा सामना धाराशिव येथील संघ कशा प्रकारे जिंकल त्यासाठी त्यांनी पूर्ण प्रयत्न केले. शेवटचे त्यांनी 4 पॉईंट त्यांनी चुकीचे दिलेले आहेत. हे जर पाहायचं असेल हा प्रकार तर त्या सामन्यातील जे काही CCTV footage आहेत हे आपण पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. आणि विशेष दुसरी बाब, त्या संघातील 2 खेळाडू हे जास्त वयाचे आहेत अशा प्रकारचं आपण त्यांच्यावर कारवाईची मागणी केली होती. त्यांची कागदपत्र तपासण्यात यावी, त्यांचं मेडिकल करण्यात यावं, हा पण फार थोडाच महत्त्वाचा भाग आहे. यामुळे या संदर्भात कसगावडे महादेव सर, जिल्हा क्रीडा अधिकारी लातूर यांच्याशी आम्ही क्रीडा उपसंचालक कार्यालय याकडे तक्रार पालकांनी दिली असता महादेव कसगावडे सरांनी त्या संदर्भात धाराशिव येथील जिल्हा क्रीडाधिकारी श्रीकांत हरनाळे सर यांच्याशी संपर्क साधला आणि त्या खेळाडूची वय निश्चिती केली. त्यावेळेस असे लक्षात आले की पुणे क्रीडा आयुक्त पुणे या साहेबांनी या विभागाने विशेष करून यापुढे होणाऱ्या ज्या स्पर्धा आहेत व्हॉलीबॉलच्या, विशेष करून लातूरमध्ये घेता येतील, नांदेड जिल्ह्यामध्ये घेता येतील, नेहमी नेहमी तिथेच घेत असल्यामुळे तिथे काही आणि हा जो प्रकार चालू आहे मागच्या 10 वर्षापासून 5 वर्षापासून ज्या ज्या वेळेस स्पर्धा त्या ठिकाणी झालेल्या आहेत त्या स्पर्धेमध्ये असे अनेक खेळाडू कमी वय करून पुढे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. या मागच्या 4-5 वर्षाचा जर रेकॉर्ड जर आपण जर चेक केलं तर खरोखरच शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकाऱ्याच्या किंवा क्रीडा अधिकाऱ्याच्या लक्षात येईल. यासाठी आम्ही ग्रामीण भागातील पालक म्हणून आपल्यासमोर विनंती करत आहोत की यापुढे होणाऱ्या स्पर्धा या लातूरमध्ये किंवा नांदेडमध्ये या ठिकाणी घेणे गरजेचं आहे. धाराशिव येथे या स्पर्धा यापुढे होणार नाहीत याची काळजी घेण्यात यावी. आणि या प्रकरणातील जे काही शिक्षणाधिकारी असतील दोषी किंवा आरोग्य विभाग असेल किंवा पंचायत विभाग असेल किंवा क्रीडाधिकारी असतील त्यांच्यावर हे ज्या चुका आहेत ती 10 वर्षे दाखवितात, कधी 12 वर्षे दाखवितात, कधी 15 वर्षे दाखवितात. हे जो वयोगटचा जो चाचण्या जो प्रकार आहे याची जी चौकशी आहे याची चौकशी करण्यात हे जे खेळाडू आहेत हे असण्याची शक्यता नाकारता येत नाहीत. आणि याकडे जर दुर्लक्ष केलं तर होणाऱ्या स्पर्धेत जर असा जर प्रकार जर आम्हाला लक्षात जर आला तर यापुढे आम्ही ग्रामीण भागातील पालक हे क्रीडा आयुक्त लातूर आपल्या चॅनेलद्वारे मी विनंती करत आहे.
संपूर्ण
मी क्रीडा आयुक्त पुणे आणि क्रीडा संचालक मुंबई आणि विभागीय क्रीडा उपसंचालक लातूर आणि जिल्हा क्रीडा अधिकारी धाराशिव या सर्व क्रीडा क्षेत्रातील अधिकारी व या वरिष्ठांना माझ्याकडून विनंती आहे की अशी चूक पुढे होणार नाही आणि या प्रकरणाची गंभीर दखल घेण्यात यावी, अन्यथा खेळाडूच्या माध्यम खेळाडू आणि पालक हे आंदोलन करतील.
लातूर विभागीय व्हॉलीबॉल स्पर्धा 14 वर्ष वयोगटातील धाराशिव येथे दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी संपन्न झाल्या असून इथे धाराशिव येथील छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय व समर्थ माध्यमिक विद्यालय एकुरका रोड, तालुका उदगीर, जिल्हा लातूर या दोन संघात झाला. यावेळी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करीत लातूर येथील संघाने पहिला 25 गुण असलेला सेट जिंकला. दुसऱ्या सेटमध्ये लातूर संघाचे गुण 23 असताना धाराशिव येथील संघाचे गुण 19 असताना सदरील पंचाने धाराशिव येथील खेळाडूने मैदानाबाहेर मारलेला बॉल राईट दिला व लातूर येथील खेळाडूने मैदानात मारलेला बॉल आऊट दिला व लातूर येथील खेळाडूचा हात बॉलला न लागता ही वॉश दिला. विशेष म्हणजे पंचाने शिट्टी मारण्यापूर्वीच धाराशिवच्या खेळाडूने सर्व्हिस मारली व लातूर येथील संघास पराभूत करण्यासाठी पंचाने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. हा सर्व प्रकार इतर खेळाडू व पालक यांनी पाहिला. हा सर्व प्रकार CCTV फुटेजमध्ये पाहता येईल. या स्पर्धेतील दुसरी बाजू म्हणजे लातूर संघातील दोन खेळाडूंची वयोगट चाचणी करा म्हणून धाराशिव येथील जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी मागणी करत तसे लेखी पत्राद्वारे खेळाडूंना व शाळेला कळवले असता या आक्षेप घेतलेल्या खेळाडूंचे ओरिजिनल जन्माचे पत्र, प्रवेश निर्गम, आधार कार्डवर त्या खेळाडूंचे वयोगट चाचणी केली असल्याचे आरोग्य विभागांना दिलेले प्रमाणपत्र धाराशिव येथील क्रीडा अधिकारी यांच्याकडे दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजीच रीतसर जमा करण्यात आले. या प्रकरणातील विशेष बाब अशी की धाराशिव येथील दोन खेळाडूंची वयोगट चाचणी करण्यात यावी अशी मागणीही विद्यालयाच्या वतीने धाराशिव येथील जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्याकडे पण करण्यात आली आहे. या प्रकरणात लातूर संघातील पथकांनीही धाराशिव येथील दोन खेळाडूंची वयोगट चाचणीची मागणी लातूर विभागीय क्रीडा उपसंचालक कार्यालय येथे केली आहे. या पालकांच्या मागणीचे निवेदन जिल्हा क्रीडा अधिकारी लातूर यांनी स्वीकारले असून या प्रकरणातील कसून चौकशी करून योग्य तो न्याय मिळेल असे आश्वासन पालकांना दिले आहे. या प्रकरणातील खेळाडूंचे जन्मतारखेचे प्रमाणपत्र, प्रवेश निर्गम व आधार कार्डवर असलेली माहिती व शिकत असलेले वर्ग व या प्रकरणातील शाळेने दिलेले प्रवेश निर्गम, ग्रामपंचायतीने दिलेले जन्मतारखेचे प्रमाणपत्र किंवा नगरपरिषदेने दिलेले जन्म प्रमाणपत्र व आरोग्य विभागाने दिलेली जन्मतारीख असल्याचे प्रमाणपत्र किंवा तर कोणत्या पुराव्याने जन्म तारीख नोंद केली आहे का, या प्रकरणातील खेळाडूंचे वयोगट चाचणीचे प्रमाणपत्र याची चौकशी व्हावी अशी मागणी लातूर येथील खेळाडू पालक करीत आहेत.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.